पुढचा जो टॉपिक आहे, जो पुढचा आपला विषय आहे, तो आहे नेटवर्क ट्रेंड्स कुठले कुठले आहेत. तर आता रिसेंट ट्रेंडमध्ये कुठले आपल्याला ट्रेंड्स बघायला भेटतात जे नेटवर्कमध्ये चालू आहे. तर पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ब्रिंग your own device. आणि हा सगळ्यात डेंजरस ट्रेंड आहे ज्याच्यामुळे आपल्याला सिक्युरिटी खूप हाय ठेवावी लागते. म्हणजे की तुम्ही स्वतःचा लॅपटॉप किंवा स्वतःचा मोबाईल किंवा स्वतःचा टॅबलेट तुम्ही घेऊन जाता एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये, तुमच्या कंपनीमध्ये, त्यांनी तुम्ही कनेक्ट होता आणि ते ऑर्गनायझेशन तुम्हाला ॲक्सेस देतं आणि तुम्ही तुमच्या डिव्हाइसवरती त्या ऑर्गनायझेशनचे सगळे जे काही महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते चेक करू शकता किंवा तुम्ही काम करता. आणि त्यामुळे काय होतं की जर का तुमच्या अब्सेन्समध्ये किंवा तुम्हाला न कळत किंवा कोणी एखादा आपण बोलूया की जो ज्या माणसाला काहीतरी चोरी करायची डेटाची, तो जर का आला आणि त्यांनी ह्या नेटवर्कमध्ये आपला डिव्हाइस कनेक्ट केला तर तो एकदम सोप्या पद्धतीने एखादा व्हायरस किंवा एखादं मालवेअर सॉफ्टवेअर इंजेक्ट करू शकतो. त्यामुळे जर का तुम्ही ऑब्झर्व केलं की जेवढ्या पण गव्हर्नमेंट एजन्सीज आहेत, कुठल्याही गव्हर्नमेंट एजन्सीमध्ये डी आर डी ओ असो किंवा भाभा अनुसंधान केंद्र आहे, तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल ही घेऊन जायची परवानगी नसते. दुसरं आहे ऑनलाईन कोलॅबरेशन. ऑनलाईन कोलॅबरेशन म्हणजे काय की आता आपण जे करतोय, समजा आपण एक गुगल मीट घेतली आणि तुम्ही सगळेजण आलात आणि त्याच्यामध्ये आपण आपलं काम करतोय, किंवा आपण एक वर्ड फाईल घेतली आणि किंवा एक्सेल फाईल घेतली किंवा एखादा प्रोग्राम घेतला आणि एकाच वेळेला आपण दहा लोक त्या प्रोग्रामवरती काम करतोय. म्हणजे काय आहे की एक माणूस हैदराबादमध्ये, एक माणूस यू एसमध्ये आहे, एक माणूस दुसऱ्या अजून कंट्रीमध्ये आणि सगळेजण एकत्र एका प्रोग्रामवरती काम करतात. तर ते ट्रेंड आजकाल खूप आहे. म्हणजे आज लोक इथे बसून यू एसमध्ये काम करतात, ते त्याला म्हणतात ऑनलाईन कोलॅबरेशन. त्यानंतर सगळ्यात मोठं आहे ट्रेंड व्हिडिओ कम्युनिकेशन. आता लोक व्हॉइस कॉल अवॉइड करतात, व्हिडिओ कम्युनिकेशन करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं क्लाउड कॉम्प्युटिंग, की आता मला माझ्या हार्ड डिस्कमध्ये डेटा मी नाही स्टोअर करत, आपण क्लाउडवरती टाकतो. कुठलंही ऑर्गनायझेशन आपला डेटा क्लाउडवरती टाकतो आणि तिथून तो ॲक्सेस करतो. तर हे जे रिसेंट ट्रेंड्स आहेत हे ऑर्गनायझेशन आणि कन्झ्युमर्स ह्या दोघांनाही एफेक्ट करतात. जो एंड कन्झ्युमर आहे तो कॉन्स्टंटली काय करतो, मार्केटमध्ये नवीन जे काय आहे त्याचं अडॅप्ट करण्यासाठी वेगवेगळे सॉफ्टवेअर्स म्हणा किंवा काहीही आपण डाउनलोड करतो. तर आता आपण बघितलं ब्रिंग your own डिव्हाइसमध्ये laptop, notebook, smartphone आणि ई रीडर्स. त्याच्यानंतर ऑनलाईन कोलॅबरेशनमध्ये आपल्याला माहिती आहे की सिस्को वेबएक्स ह्यांनी आपण काय करू शकतो की इन्स्टंट तुम्हाला मेसेज, पोस्ट, व्हिडिओ लिंक्स काही तुम्ही करू शकता. व्हिडिओ कम्युनिकेशन आजकाल सगळेजणच व्हिडिओ कम्युनिकेशन वापरतात, त्यामुळे तुमचं एक कॉन्फरन्सिंग टूल आहे पॉवरफुल आणि इफेक्टिव्ह. तुम्हाला बोलता येतं, म्हणजे असं वाटतं की अरे तो माणूस आपल्या समोरच आहे. त्यामुळे खूप लोक व्हिडिओ कम्युनिकेशन वापरतात. आता जो क्लाउड कम्प्युटिंग आहे, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ज्या छोट्या कंपनीज आहेत त्यांना क्लाउड कम्प्युटिंग अफोर्डेबल नाही आहेत. जर का तुम्हाला क्लाउड क्लाउड कम्प्युटिंग यूज करायचं असेल तर त्यासाठी एक तर तुम्हाला त्या सर्व्हरवरती भाड्याने आपल्याला हार्ड डिस्क घ्यावी लागते आणि नंतर जसा जसा आपण यूज करू तसं तसं त्याचं आपल्याला भाडं द्यावं लागतं. म्हणजे पे ॲज you use किंवा पे ॲज तुम्ही जसं यूज कराल तसं तुम्हाला पे करावं लागतं. त्यामुळे क्लाउड जे आहे ते फक्त मोठ्या company M N Cs use करतात, हे पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात घ्या. सगळेजण क्लाउड यूज करत नाही, ठीक आहे. दुसरी गोष्ट की ज्याही ॲप्लिकेशन्स आपण क्लाउडवरती यूज करतो त्या सुद्धा ॲक्सेस करायला आपल्याला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे तुमचा बॅकअप म्हणा किंवा तुमचं जी कंपनी आहे त्याच्याकडे जर का तेवढी लार्ज अमाऊंटमध्ये डेटा असेल तरच लोक क्लाउड कम्प्युटिंग यूज करतात. आता क्लाउड कम्प्युटिंगमध्ये किती किती टाइप्स आहेत तर नोट डाऊन करून घ्या. पब्लिक क्लाउड, पब्लिक क्लाउडमध्ये available to general public through pay per use model or for free. आता जर का तुम्ही जीमेल बघितलं तर जीमेलमध्ये तुम्हाला पंधरा जी बी फ्री आहे. तर हे एक्झाम्पल झालं पब्लिक क्लाउडचं. प्रायव्हेट क्लाउड जे ऑर्गनायझेशन्स घेतात किंवा गव्हर्नमेंट घेतात त्याला प्रायव्हेट क्लाउड म्हणतात. हायब्रिड क्लाउड ज्याच्यामध्ये two or more cloud types, म्हणजे थोडा पार्ट असतो जो पब्लिकचा आहे आणि थोडा पार्ट प्रायव्हेटचा आहे आणि ते सेम आर्किटेक्चर यूज करतात, पण काही गोष्टी त्या फ्रीमध्ये यूज करतात आणि काही गोष्टी त्या प्रायव्हेट म्हणजे पैसे देऊन यूज करतात. त्यानंतर आहे कस्टम क्लाउड. तर कस्टम क्लाउडमध्ये काय होतं की हेल्थ केअर आहे किंवा मीडिया आहे, त्यांना माहिती आहे मला हेल्थ केअरसाठी कुठले ॲप्लिकेशन्स हवेत. म्हणजे जर का एक समजा मोठी कंपनी आहे जे एक सॉफ्टवेअरवर काम करते तर ती लॅमडा यूज करेल, त्याच्यामध्ये त्यांना प्रोग्रामिंग येईल, बाकीचं ते काही यूज नाही करणार. किंवा हेल्थ केअर असेल तर हेल्थ केअरला काय त्यांना डेटा अनालिटिक्सचे टूल हवेत, कारण की रोज जो त्यांच्या पेशंटचा डेटा येणार आहे तो त्यांना अनालिसिस करायचा आहे. तर त्याला म्हणतात कस्टम क्लाउड, की ज्याच्यामध्ये ते आपलं त्यांना जे काम करायचं आहे ते स्पेसिफाय करतात आणि तोच क्लाउडचा पार्ट ते विकत घेतात. तर हा जो कस्टम क्लाउड आहे तो प्रायव्हेट पण असू शकतो किंवा पब्लिक पण असू शकतो. आता ह्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी ट्रेंड्स काय आहेत, तर टेक्नॉलॉजी ट्रेंड्स काय आहेत की तुम्ही पहिल्यांदा smart home technology. Smart home technology म्हणजे आजकाल जे तुम्ही I O T बोलताय की माझ्या घरामध्ये सगळं टेम्परेचर मी ऑन कंट्रोल करणार, म्हणजे एसीचं टेम्परेचर ऑन ऑफ कंट्रोल करणार, तर हे सगळं आपण कशा थ्रू करतो, स्मार्ट होम. आणि हे एक खूप महत्वाचा भाग आहे जो टेक्नॉलॉजी ट्रेंड्समध्ये आजकाल लोक वापरतायत. त्याच्यानंतर दुसरं आहे की मला माझं सगळं शेड्यूल करायचं, कॅलेंडर किंवा माझं म्हणजे माझं ओव्हन, मायक्रोवेव्ह ओव्हन किती मी जायच्या आत ऑन झाला पाहिजे, ऑफ झाला पाहिजे, ओके. किंवा तुमच्या रूम्स आहेत तर नॉर्मली वायफाय स्विचेस यूज करतात लोक की एक तास अगोदर ए सी ऑन झाला पाहिजे किंवा पंधरा मिनिटं अगोदर ए सी ऑन झाला पाहिजे. तर हे सगळं आहे की तुमची स्मार्ट होम टेक्नॉलॉजी आहे, तुम्ही कसं यूज करताय. दुसरं आहे तुमचं power line networking. Power line networking मध्ये काय, पॉवर लाईन कनेक्शन आणि वायर्ड कनेक्शन. तर पॉवर लाईन नेटवर्किंग मध्ये ते जे तुमचं लॅन आहे जिथे केबल्स किंवा वायरलेस कम्युनिकेशन पॉसिबल नाहीये, तिथे तुम्हाला पॉवर लाईन यूज करता येतं. म्हणजे जसं तुमचं बेसमेंट एरिया झाला किंवा तुम्ही जर का विचार करा की एक आयसोलेटेड असतात जिथे कम्युनिकेशन हो होणं शक्य नाहीये, तिथे पॉवर लाईन यूज करतं. स्टँडर्ड पॉवर लाईन अडॅप्टर भेटतो, तो कनेक्ट होतो लॅनशी आणि त्याचं इलेक्ट्रिकल आउटपुट आहे तो sending data or certain frequencies, तर फ्रिक्वेन्सीजवरती यूज करतं. आणि वायरलेस ॲक्सेस पॉईंट्स जेव्हा आपले रीच होऊ शकत नाही तेव्हा आपण पॉवर लाईन अडॅप्टर यूज करतो. आता हे फोर पोर्टवाला आहे, म्हणजे तुम्ही तिथे तुमचं जे पण डिव्हाइस आहे ते कनेक्ट करू शकता. त्यानंतर वायरलेस ब्रॉडबँड. आता हे आपण वायफाय सगळेजणच यूज करतो, तर हे नॉर्मली जिथे रुरल एन्व्हायरमेंट्स आहेत की जिथे आपल्याला अँटीना माउंट करणं पॉसिबल नाहीये, तर तिथे आपण आपण मोस्टली वायफाय यूज करतो. कॉलेजमध्ये की म्हणजे गरज नाहीये खूप जास्त तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायची, तर एक वायफाय पॉईंट देऊन टाकतात, म्हणजे शंभर दोनशे student at a time use करू शकतील. हे कोण देतं? Wireless internet service provider.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.